राजकारणामध्ये आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये येण्याचा निर्णय घेण्याचं एकमेव कारण म्हणजे आम्ही जे सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर जो आपण स्वतःच्या जीवनासाठी, त्याच्या अडीअडचणीसाठी, त्याच्या दुःख दारिद्र्यासाठी जो झगडतोय, आज सर्वसामान्य माणसाचं जगणं कोल्या कुत्र्यापेक्षा सुद्धा बेकार झालंय, याची जाणीव सुद्धा आपल्याला होत नाही. या गोष्टीची जाणीव करून देण्यासाठी आणि भविष्यामध्ये तुमचं आमचं जगणं सुखाचं व्हावं, तुमच्या आमच्या आयुष्यातील दुःख नाहीसं व्हावं, यासाठी या प्रक्रियेमध्ये आलो. पाच सप्टेंबरला मी चित्ररथ यात्रा काढली आणि आपल्या तालुक्यातील समस्या त्याच्यावरती भाष्य करण्यासाठी आणि आपलं दुःख पाहून आपल्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी पाच सप्टेंबरला सुरुवात केली. त्या तुळजापूर तालुक्यातील गावोगावी, तांड्यावरती, वाडी वस्तीवरती मी मुक्कामी राहिलो. आपल्या सर्वांना सुद्धा कल्पना आहे, एक मुक्काम मी या ठिकाणी बापूंनी सहकार्य केलं. आपल्याच गावातील माझे मित्र आहेत, ते जरी वेगळ्या पक्षामध्ये असले तरी त्यांचा सुद्धा उल्लेख करावा लागेल की नाना पाटलांनी मला जेवणाची व्यवस्था केली, बापूंनी मला नाश्त्याची आणि मुक्कामाची व्यवस्था केली, हे सुद्धा आवर्जून मला या ठिकाणी सांगावं लागेल. या दोन सव्वा दोन महिन्याच्या कालावधीमध्ये या तुळजापूर तालुक्यामध्ये मी काय पाहिलं बांधवांनो, इतकं दुःख, इतकं दारिद्र्य सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आहे की जगावं की मरावं हा प्रश्न वाटतो. कित्येक तांडे या तुळजापूर तालुक्यामध्ये आजही लाईटसाठी, पाण्यासाठी आणि रस्त्यासाठी झगडत आहेत. गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलं देशाला स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा आमच्या सर्वसामान्याला माणूस म्हणून जगता येऊ नये हे दुर्भाग्य आहे. या गोष्टी तुम्हाला आम्हाला सुद्धा कळल्या पाहिजे. जितके या दारिद्र्याला आणि दुःखाला राजकारणी जबाबदार आहेत बांधवांनो, तितकेच तुम्ही आम्ही मतदार म्हणून या तालुक्याचे नागरिक सुद्धा जबाबदार आहोत. तुम्ही आम्ही विचार करणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपण मतदान कशासाठी केलं? आपण मतदान केलं जातीसाठी, आपण मतदान केलं धर्मासाठी, आपण मतदान केलं पक्षासाठी, आपण मतदान केलं गावकीसाठी, भावकीसाठी, गटासाठी, दटासाठी. याच्यामध्ये भलं कुणाचं झालं? याच्यामध्ये तुमचं आमचं वाटोळं झालं, येणाऱ्या पिढीचं वाटोळं झालं. विचार करा बांधवांनो, आपल्या शहापूरमध्ये मागं सुद्धा बोलून गेलो मी, एखादा जिल्हाधिकारी तयार झाला का? एखादा एस पी तयार झाला का? चांगली शिक्षण व्यवस्था आपल्याकडे आहे का? इंग्लिश
मीडियमचं
असू द्या, जे इंग्लिश सेमी इंग्लिश इंग्लिशचं जे पीक या ठिकाणी वाढत चालले, त्यांनी काय होतं, जिल्हा परिषदच्या शाळा आज बंद पडण्याच्या मार्गावर आहे. ज्या शाळेमध्ये शंभर विद्यार्थी होते त्या शाळेमध्ये आज वीस पंचवीस विद्यार्थ्यावरती आले. ज्यांच्याकडे पैसे आहेत ते शिकवतील, पण भविष्यामध्ये जर जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडल्या, सगळ्यांना विनंती, आपापल्या बॅटरी लावा, मोबाईल बाहेर काढून आपल्या बॅटरी लावा. कदाचित आता ही लाईट नेमकी खरंच कुठल्या कारणाने गेली आहे मला कल्पना नाही. कदाचित खरंच एखादा खरंच अडचण निर्माण झालेली असू शकते, पण मागील दोन महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये फिरताना मी अनुभव घेतलाय. ज्या ज्या गावामध्ये मी गेलो त्या त्या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाच्या आधी गावच्या लाईट बंद केल्या गेल्या. कारण सर्वसामान्याचा पोरगा गोरगरिबांचे प्रश्न उचलतोय, सर्वसामान्याच्या अडचणी या लोकांसमोर मांडतोय, म्हणून कित्येक गावामध्ये माझ्या कार्यक्रमाच्या आधी लाईट बंद केल्या गेल्या. पण मी कधी हार मानली नाही. मी माझ्यासोबत जी यंत्रणा होते ती लाईट साऊंड सिस्टीम घेऊन फिरत होतो. तर तुम्हालाही विनंती आहे, लाईट जरी नसली, मी तुम्हाला आणि तुम्ही मला दिसत नसलो तरी माझा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचणार आहे. आणि ज्या माझ्या भावना आहेत, या आपल्या तालुक्यातल्या ज्या वेदना आहेत, या तुम्हाला मांडण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बांधवांनो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, एखाद्या व्यक्तीने तरी मनापासून उत्तर द्यावं. मला तुम्हाला विचारायचंय, आतापर्यंत तुम्ही कित्येक आमदारासाठी, खासदारासाठी बटणं दाबली, पंचायत समितीसाठी बटणं दाबली, जिल्हा परिषदेसाठी बटणं दाबली. एक वेळेस तरी तुम्ही स्वतःला विचारून बघा, मला उत्तर द्या तुम्ही की तुम्ही आतापर्यंत कधी एक वेळेस तरी आपल्या पोरांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून बटन दाबलं का? माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्यांना. नाही नाही, राहू द्या, राहू द्या, अहो राहू द्या, काय काय गरज नाही. त्याला माईक आहे का? त्याला माईक आहे.